राष्ट्रीय परिषद अखिल भारतीय संत समितीच्या राष्ट्रीय कार्यकारणीची बैठक या ठिकाणी चालू आहे आणि पूज्य समवेत देशातले जे सगळे प्रमुख विविध संप्रदायाचे संत महंत आहेत असे सगळे आज या ठिकाणी उपस्थित आहेत मी त्याला भेट देण्याकरता आणि त्यांचे आशीर्वाद घेण्याकरता या ठिकाणी आलो ही जी समिती आहे ही समिती देशामध्ये लोकांमध्ये जागरण झालं पाहिजे समतेचा भाव लोकांमध्ये तयार झाला पाहिजे सर्वांनी एकत्रितपणे राहिलं पाहिजे रूढी परंपरा सोडून जे शाश्वत अशा प्रकारचा आपला विचार आहे तो विचार आपल्याला कसा त्या ठिकाणी जागवता येईल आणि सर्वांना जो काही आपला हिंदू धर्म आहे सनातन संस्कृती आहे या संदर्भात कसं जागृत करता येईल अशा विविध मुद्द्यांवर आणि जे काही राष्ट्रीय प्रश्न असतात त्या राष्ट्रीय प्रश्नांवर देखील या ठिकाणी चर्चा होते ती चर्चा या ठिकाणी झाली आहे मी केवळ आशीर्वाद घेण्याकरता या ठिकाणी आलो आहे उद्धव ठाकरे यांनी सांगितलंय की ईव्हीएमच्या घोटाळा करून जिंकले तर जनतेत असंतोष निर्माण होईल मला असं वाटतं की याच्यावर आता उत्तर देण्यालायक देखील राहिलं नाही आहे कारण या लोकांची सवय आहे हे जिंकले तर ईव्हीएम चांगली हे हारले तर ईव्हीएम वाईट आता त्यांना माहिती आहे की दारुण पराभव या निवडणुकीत होणार आहे त्यामुळे आधीच ईव्हीएम बद्दल बोलणं त्यांनी सुरू केलेलं आहे माझा एकच या ठिकाणी सगळ्यांना सवाल आहे देशाच्या इलेक्शन कमिशननी ओपन चॅलेंज दिला ओपन चॅलेंज ईव्हीएम टॅम्पर करून दाखवा एकही पोलिटिकल पार्टी करू शकलेली नाही सरकार अखिल भारतीय संत समितीच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक या ठिकाणी चालू आहे आणि पूज्य समवेत देशातले जे सगळे प्रमुख विविध संप्रदायाचे संत महंत आहेत असे सगळे आज या ठिकाणी उपस्थित आहेत मी त्याला भेट देण्याकरता आणि त्यांचे आशीर्वाद घेण्याकरता या ठिकाणी आलो ही जी समिती आहे ही समिती देशामध्ये लोकांमध्ये जागरण झालं पाहिजे समतेचा भाव लोकांमध्ये तयार झाला पाहिजे सर्वांनी एकत्रितपणे राहिलं पाहिजे रूढी परंपरा सोडून जे शाश्वत अशा प्रकारचा आपला विचार आहे तो विचार आपल्याला कसा त्या ठिकाणी जागवता येईल आणि सर्वांना जो काही आपला हिंदू धर्म आहे सनातन संस्कृती आहे या संदर्भात कसं जागृत करता येईल अशा विविध मुद्द्यांवर आणि जे काही राष्ट्रीय प्रश्न असतात त्या राष्ट्रीय प्रश्नांवर देखील या ठिकाणी चर्चा होते ती चर्चा या ठिकाणी झाली आहे मी केवळ आशीर्वाद घेण्याकरता या ठिकाणी आलो आहे उद्धव ठाकरे यांनी सांगितलंय की ईव्हीएमच्या घोटाळा करून जिंकले तर जनतेत असंतोष निर्माण होईल मला असं वाटतं की याच्यावर आता उत्तर देण्यालायक देखील राहिलं नाहीये कारण या लोकांची सवय आहे हे जिंकले तर ईव्हीएम चांगली हे हारले तर ईव्हीएम वाईट आता त्यांना माहिती आहे की दारुण पराभव या निवडणुकीत होणार आहे त्यामुळे आधीच ईव्हीएम बद्दल बोलणं त्यांनी सुरू केलेलं आहे माझा एकच या ठिकाणी सगळ्यांना सवाल आहे देशाच्या इलेक्शन कमिशननी ओपन चॅलेंज आहे ओपन चॅलेंज ईव्हीएम टॅम्पर करून दाखवा एकही पॉलिटिकल पार्टी करू शकलेली नाही सरकार सर, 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 अखिल भारतीय संत समितीच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक या ठिकाणी चालू आहे आणि पूज्य शंकराचार्याजीं समवेत देशातले जे सगळे प्रमुख विविध संप्रदायाचे संत महंत आहेत असे सगळे आज या ठिकाणी उपस्थित आहेत मी त्याला भेट देण्याकरता आणि त्यांचे आशीर्वाद घेण्याकरता या ठिकाणी आलो आ, ही जी समिती आहे ही समिती देशामध्ये लोकांमध्ये जागरण झालं पाहिजे समतेचा भाव लोकांमध्ये तयार झाला पाहिजे सर्वांनी एकत्रितपणे राहिलं पाहिजे रूढी परंपरा सोडून जे शाश्वत अशा प्रकारचा आपला विचार आहे तो विचार आपल्याला कसा त्या ठिकाणी जागवता येईल आणि सर्वांना जो काही आपला हिंदू धर्म आहे सनातन संस्कृती आहे या संदर्भात कसं जागृत करता येईल अशा विविध मुद्द्यांवर आणि जे काही राष्ट्रीय प्रश्न असतात त्या राष्ट्रीय प्रश्नांवर देखील या ठिकाणी चर्चा होते ती चर्चा या ठिकाणी झाली आहे मी केवळ आशीर्वाद घेण्याकरता या ठिकाणी आलो आहे उद्धव ठाकरे यांनी सांगितलं आहे की ईव्हीएमच्या घोटाळा करून जिंकले तर जनतेत असंतोष निर्माण होईल मला असं वाटतं की याच्यावर आता उत्तर देण्यालायक देखील राहिलं नाही आहे कारण या लोकांची सवय आहे हे जिंकले तर ईव्हीएम चांगली हे हारले तर ईव्हीएम वाईट आता त्यांना माहिती आहे की दारुण पराभव या निवडणुकीत होणार आहे त्यामुळे आधीच ईव्हीएम बद्दल बोलणं त्यांनी सुरू केलेलं आहे माझा एकच या ठिकाणी सगळ्यांना सवाल आहे देशाच्या इलेक्शन कमिशननी ओपन चॅलेंज दिला ओपन चॅलेंज ईव्हीएम टॅम्पर करून दाखवा एकही पॉलिटिकल पार्टी करू शकलेली नाही सर सरकार सर, राष्ट्रीय परिषद अखिल भारतीय संत समितीच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक या ठिकाणी चालू आहे आणि पूज्य शंकराचार्याजीं समवेत देशातले जे सगळे प्रमुख विविध संप्रदायाचे संत महंत आहेत असे सगळे आज या ठिकाणी उपस्थित आहेत मी त्याला भेट देण्याकरता आणि त्यांचे आशीर्वाद घेण्याकरता या ठिकाणी आलो ही जी समिती आहे ही समिती देशामध्ये लोकांमध्ये जागरण झालं पाहिजे समतेचा भाव लोकांमध्ये तयार झाला पाहिजे सर्वांनी एकत्रितपणे राहिलं पाहिजे रूढी परंपरा सोडून जे शाश्वत अशा प्रकारचा आपला विचार आहे तो विचार आपल्याला कसा त्या ठिकाणी जागवता येईल आणि सर्वांना जो काही आपला हिंदू धर्म आहे सनातन संस्कृती आहे या संदर्भात कसं जागृत करता येईल अशा विविध मुद्द्यांवर आणि जे काही राष्ट्रीय प्रश्न असतात त्या राष्ट्रीय प्रश्नांवर देखील या ठिकाणी चर्चा होते ती चर्चा या ठिकाणी झाली आहे मी केवळ आशीर्वाद घेण्याकरता या ठिकाणी आलो आहे उद्धव ठाकरे यांनी सांगितलंय की ईव्हीएमच्या घोटाळा करून जिंकले तर जनतेत असंतोष निर्माण होईल मला असं वाटतं की याच्यावर आता उत्तर देण्यालायक देखील राहिलं नाही आहे कारण या लोकांची सवय आहे हे जिंकले तर ईव्हीएम चांगली हे हारले तर ईव्हीएम वाईट आता त्यांना माहिती आहे की दारुण पराभव या निवडणुकीत होणार आहे त्यामुळे आधीच ईव्हीएम बद्दल बोलणं त्यांनी सुरू केलेलं आहे माझा एकच या ठिकाणी सगळ्यांना सवाल आहे देशाच्या इलेक्शन कमिशननी ओपन चॅलेंज दिला है, ओपन चॅलेंज ईव्हीएम टॅम्पर करून दाखवा एकही पोलिटिकल पार्टी करू शकलेली नाही सरकार सर, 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 था। अखिल भारतीय संत समितीच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक या ठिकाणी चालू आहे आणि पूज्य समवेत देशातले जे सगळे प्रमुख विविध संप्रदायाचे संत महंत आहेत असे सगळे आज या ठिकाणी उपस्थित आहेत मी त्याला भेट देण्याकरता आणि त्यांचे आशीर्वाद घेण्याकरता या ठिकाणी आलो ही जी समिती आहे ही समिती देशामध्ये लोकांमध्ये जागरण झालं पाहिजे समतेचा भाव लोकांमध्ये तयार झाला पाहिजे सर्वांनी एकत्रितपणे राहिलं पाहिजे रूढी परंपरा सोडून जे शाश्वत अशा प्रकारचा आपला विचार आहे तो विचार आपल्याला कसा त्या ठिकाणी जागवता येईल आणि सर्वांना जो काही आपला हिंदू धर्म आहे सनातन संस्कृती आहे या संदर्भात कसं जागृत करता येईल अशा विविध मुद्द्यांवर आणि जे काही राष्ट्रीय प्रश्न असतात त्या राष्ट्रीय प्रश्नांवर देखील या ठिकाणी चर्चा होते ती चर्चा या ठिकाणी झाली आहे मी केवळ आशीर्वाद घेण्याकरता या ठिकाणी आलो आहे उद्धव ठाकरे यांनी सांगितलंय की ईव्हीएमच्या घोटाळा करून जिंकले तर जनतेत असंतोष निर्माण होईल मला असं वाटतं की याच्यावर आता उत्तर देण्यालायक देखील राहिलं नाहीये कारण या लोकांची सवय आहे हे जिंकले तर ईव्हीएम चांगली हे हारले तर ईव्हीएम वाईट आता त्यांना माहिती आहे की दारुण पराभव या निवडणुकीत होणार आहे त्यामुळे आधीच ईव्हीएम बद्दल बोलणं त्यांनी सुरू केलेलं आहे माझा एकच या ठिकाणी सगळ्यांना सवाल आहे देशाच्या इलेक्शन कमिशननी ओपन चॅलेंज आहे ओपन चॅलेंज ईव्हीएम टॅम्पर करून दाखवा एकही पॉलिटिकल पार्टी करू शकलेली नाही सर सरकार अखिल भारतीय संत समितीच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक या ठिकाणी चालू आहे आणि पूज्य शंकराचार्याजीं समवेत देशातले जे सगळे प्रमुख विविध संप्रदायाचे संत महंत आहेत असे सगळे आज या ठिकाणी उपस्थित आहेत मी त्याला भेट देण्याकरता आणि त्यांचे आशीर्वाद घेण्याकरता या ठिकाणी आलो आ, ही जी समिती आहे ही समिती देशामध्ये लोकांमध्ये जागरण झालं पाहिजे समतेचा भाव लोकांमध्ये तयार झाला पाहिजे सर्वांनी एकत्रितपणे राहिलं पाहिजे रूढी परंपरा सोडून जे शाश्वत अशा प्रकारचा आपला विचार आहे तो विचार आपल्याला कसा त्या ठिकाणी जागवता येईल आणि सर्वांना जो काही आपला हिंदू धर्म आहे सनातन संस्कृती आहे या संदर्भात कसं जागृत करता येईल अशा विविध मुद्द्यांवर आणि जे काही राष्ट्रीय प्रश्न असतात त्या राष्ट्रीय प्रश्नांवर देखील या ठिकाणी चर्चा होते ती चर्चा या ठिकाणी झाली आहे मी केवळ आशीर्वाद घेण्याकरता या ठिकाणी आलो आहे उद्धव ठाकरे यांनी सांगितलं आहे की ईव्हीएमच्या घोटाळा करून जिंकले तर जनतेत असंतोष निर्माण होईल मला असं वाटतं की याच्यावर आता उत्तर देण्यालायक देखील राहिलं नाही आहे कारण या लोकांची सवय आहे हे जिंकले तर ईव्हीएम चांगली हे हारले तर ईव्हीएम वाईट आता त्यांना माहिती आहे की दारुण पराभव या निवडणुकीत होणार आहे त्यामुळे आधीच ईव्हीएम बद्दल बोलणं त्यांनी सुरू केलेलं आहे माझा एकच या ठिकाणी सगळ्यांना सवाल आहे देशाच्या इलेक्शन कमिशननी ओपन चॅलेंज दिला ओपन चॅलेंज ईव्हीएम टॅम्पर करून दाखवा एकही पॉलिटिकल पार्टी करू शकलेली नाही सरकार राष्ट्रीय परिषद बाबत अखिल भारतीय संत समितीच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक या ठिकाणी चालू आहे आणि पूज्य समवेत देशातले जे सगळे प्रमुख विविध संप्रदायाचे संत महंत आहेत असे सगळे आज या ठिकाणी उपस्थित आहेत मी त्याला भेट देण्याकरता आणि त्यांची आशीर्वाद घेण्याकरता या ठिकाणी आलो ही जी समिती आहे ही समिती देशामध्ये लोकांमध्ये जागरण झालं पाहिजे समतेचा भाव लोकांमध्ये तयार झाला पाहिजे सर्वांनी एकत्रितपणे राहिलं पाहिजे रूढी परंपरा सोडून जे शाश्वत अशा प्रकारचा आपला विचार आहे तो विचार आपल्याला कसा त्या ठिकाणी जागवता येईल आणि सर्वांना जो काही आपला हिंदू धर्म आहे सनातन संस्कृती आहे या संदर्भात कसं जागृत करता येईल अशा विविध मुद्द्यांवर आणि जे काही राष्ट्रीय प्रश्न असतात त्या राष्ट्रीय प्रश्नांवर देखील या ठिकाणी चर्चा होते ती चर्चा या ठिकाणी झाली आहे मी केवळ आशीर्वाद घेण्याकरता या ठिकाणी आलो आहे उद्धव ठाकरे यांनी सांगितलंय की ईव्हीएमच्या घोटाळा करून जिंकले तर जनतेत असंतोष निर्माण होईल मला असं वाटतं की याच्यावर आता उत्तर देण्यालायक देखील राहिलं नाही आहे कारण या लोकांची सवय आहे हे जिंकले तर ईव्हीएम चांगली हे हारले तर ईव्हीएम वाईट आता त्यांना माहिती आहे की दारुण पराभव या निवडणुकीत होणार आहे त्यामुळे आधीच ईव्हीएम बद्दल बोलणं त्यांनी सुरू केलेलं आहे माझा एकच या ठिकाणी सगळ्यांना सवाल आहे देशाच्या इलेक्शन कमिशननी ओपन चॅलेंज दिला है, ओपन चॅलेंज ईव्हीएम टॅम्पर करून दाखवा एकही पोलिटिकल पार्टी करू शकलेली नाही सरकार सर, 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 अखिल भारतीय संत समितीच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक या ठिकाणी चालू आहे आणि पूज्य समवेत देशातले जे सगळे प्रमुख विविध संप्रदायाचे संत महंत आहेत असे सगळे आज या ठिकाणी उपस्थित आहेत मी त्याला भेट देण्याकरता आणि त्यांचे आशीर्वाद घेण्याकरता या ठिकाणी आलो ही जी समिती आहे ही समिती देशामध्ये लोकांमध्ये जागरण झालं पाहिजे समतेचा भाव लोकांमध्ये तयार झाला पाहिजे सर्वांनी एकत्रितपणे राहिलं पाहिजे रूढी परंपरा सोडून जे शाश्वत अशा प्रकारचा आपला विचार आहे तो विचार आपल्याला कसा त्या ठिकाणी जागवता येईल आणि सर्वांना जो काही आपला हिंदू धर्म आहे सनातन संस्कृती आहे या संदर्भात कसं जागृत करता येईल अशा विविध मुद्द्यांवर आणि जे काही राष्ट्रीय प्रश्न असतात त्या राष्ट्रीय प्रश्नांवर देखील या ठिकाणी चर्चा होते ती चर्चा या ठिकाणी झाली आहे मी केवळ आशीर्वाद घेण्याकरता या ठिकाणी आलो आहे उद्धव ठाकरे यांनी सांगितलंय की ईव्हीएमच्या घोटाळा करून जिंकले तर जनतेत असंतोष निर्माण होईल मला असं वाटतं की याच्यावर आता उत्तर देण्यालायक देखील राहिलं नाहीये कारण या लोकांची सवय आहे हे जिंकले तर ईव्हीएम चांगली हे हारले तर ईव्हीएम वाईट आता त्यांना माहिती आहे की दारुण पराभव या निवडणुकीत होणार आहे त्यामुळे आधीच ईव्हीएम बद्दल बोलणं त्यांनी सुरू केलेलं आहे माझा एकच या ठिकाणी सगळ्यांना सवाल आहे देशाच्या इलेक्शन कमिशननी ओपन चॅलेंज आहे ओपन चॅलेंज ईव्हीएम टॅम्पर करून दाखवा एकही पॉलिटिकल पार्टी करू शकलेली नाही सरकार सर, चा सर, सर, अखिल भारतीय संत समितीच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक या ठिकाणी चालू आहे आणि पूज्य शंकराचार्याजीं समवेत देशातले जे सगळे प्रमुख विविध संप्रदायाचे संत महंत आहेत असे सगळे आज या ठिकाणी उपस्थित आहेत मी त्याला भेट देण्याकरता आणि त्यांचे आशीर्वाद घेण्याकरता या ठिकाणी आलो आ, ही जी समिती आहे ही समिती देशामध्ये लोकांमध्ये जागरण झालं पाहिजे समतेचा भाव लोकांमध्ये तयार झाला पाहिजे सर्वांनी एकत्रितपणे राहिलं पाहिजे रूढी परंपरा सोडून जे शाश्वत अशा प्रकारचा आपला विचार आहे तो विचार आपल्याला कसा त्या ठिकाणी जागवता येईल आणि सर्वांना जो काही आपला हिंदू धर्म आहे सनातन संस्कृती आहे या संदर्भात कसं जागृत करता येईल अशा विविध मुद्द्यांवर आणि जे काही राष्ट्रीय प्रश्न असतात त्या राष्ट्रीय प्रश्नांवर देखील या ठिकाणी चर्चा होते ती चर्चा या ठिकाणी झाली आहे मी केवळ आशीर्वाद घेण्याकरता या ठिकाणी आलो आहे उद्धव ठाकरे यांनी सांगितलं आहे की ईव्हीएमच्या घोटाळा करून जिंकले तर जनतेत असंतोष निर्माण होईल मला असं वाटतं की याच्यावर आता उत्तर देण्यालायक देखील राहिलं नाही आहे कारण या लोकांची सवय आहे हे जिंकले तर ईव्हीएम चांगली हे हारले तर ईव्हीएम वाईट आता त्यांना माहिती आहे की दारुण पराभव या निवडणुकीत होणार आहे त्यामुळे आधीच ईव्हीएम बद्दल बोलणं त्यांनी सुरू केलेलं आहे माझा एकच या ठिकाणी सगळ्यांना सवाल आहे देशाच्या इलेक्शन कमिशननी ओपन चॅलेंज दिला ओपन चॅलेंज ईव्हीएम टॅम्पर करून दाखवा एकही पॉलिटिकल पार्टी करू शकलेली नाही सर सरकार राष्ट्रीय परिषद बाबत अखिल भारतीय संत समितीच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक या ठिकाणी चालू आहे आणि पूज्य शंकराचार्याजीं समवेत देशातले जे सगळे प्रमुख विविध संप्रदायाचे संत महंत आहेत असे सगळे आज या ठिकाणी उपस्थित आहेत मी त्याला भेट देण्याकरता आणि त्यांचे आशीर्वाद घेण्याकरता या ठिकाणी आलो आ, ही जी समिती आहे ही समिती देशामध्ये लोकांमध्ये जागरण झालं पाहिजे समतेचा भाव लोकांमध्ये तयार झाला पाहिजे सर्वांनी एकत्रितपणे राहिलं पाहिजे रूढी परंपरा सोडून जे शाश्वत अशा प्रकारचा आपला विचार आहे तो विचार आपल्याला कसा त्या ठिकाणी जागवता येईल आणि सर्वांना जो काही आपला हिंदू धर्म आहे सनातन संस्कृती आहे या संदर्भात कसं जागृत करता येईल अशा विविध मुद्द्यांवर आणि जे काही राष्ट्रीय प्रश्न असतात त्या राष्ट्रीय प्रश्नांवर देखील या ठिकाणी चर्चा होते ती चर्चा या ठिकाणी झाली आहे मी केवळ आशीर्वाद घेण्याकरता या ठिकाणी आलो आहे उद्धव ठाकरे यांनी सांगितलंय की ईव्हीएमच्या घोटाळा करून जिंकले तर जनतेत असंतोष निर्माण होईल मला असं वाटतं की याच्यावर आता उत्तर देण्यालायक देखील राहिलं नाही आहे कारण या लोकांची सवय आहे हे जिंकले तर ईव्हीएम चांगली हे हारले तर ईव्हीएम वाईट आता त्यांना माहिती आहे की दारुण पराभव या निवडणुकीत होणार आहे त्यामुळे आधीच ईव्हीएम बद्दल बोलणं त्यांनी सुरू केलेलं आहे माझा एकच या ठिकाणी सगळ्यांना सवाल आहे देशाच्या इलेक्शन कमिशननी ओपन चॅलेंज दिला ओपन चॅलेंज ईव्हीएम टॅम्पर करून दाखवा एकही पोलिटिकल पार्टी करू शकलेली नाही सरकार अखिल भारतीय संत समितीच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक या ठिकाणी चालू आहे आणि पूज्य समवेत देशातले जे सगळे प्रमुख विविध संप्रदायाचे संत महंत आहेत असे सगळे आज या ठिकाणी उपस्थित आहेत मी त्याला भेट देण्याकरता आणि त्यांचे आशीर्वाद घेण्याकरता या ठिकाणी आलो ही जी समिती आहे ही समिती देशामध्ये लोकांमध्ये जागरण झालं पाहिजे समतेचा भाव लोकांमध्ये तयार झाला पाहिजे सर्वांनी एकत्रितपणे राहिलं पाहिजे रूढी परंपरा सोडून जे शाश्वत अशा प्रकारचा आपला विचार आहे तो विचार आपल्याला कसा त्या ठिकाणी जागवता येईल आणि सर्वांना जो काही आपला हिंदू धर्म आहे सनातन संस्कृती आहे या संदर्भात कसं जागृत करता येईल अशा विविध मुद्द्यांवर आणि जे काही राष्ट्रीय प्रश्न असतात त्या राष्ट्रीय प्रश्नांवर देखील या ठिकाणी चर्चा होते ती चर्चा या ठिकाणी झाली आहे मी केवळ आशीर्वाद घेण्याकरता या ठिकाणी आलो आहे उद्धव ठाकरे यांनी सांगितलंय की ईव्हीएमच्या घोटाळा करून जिंकले तर जनतेत असंतोष निर्माण होईल मला असं वाटतं की याच्यावर आता उत्तर देण्यालायक देखील राहिलं नाही आहे कारण या लोकांची सवय आहे हे जिंकले तर ईव्हीएम चांगली हे हारले तर ईव्हीएम वाईट आता त्यांना माहिती आहे की दारुण पराभव या निवडणुकीत होणार आहे त्यामुळे आधीच ईव्हीएम बद्दल बोलणं त्यांनी सुरू केलेलं आहे माझा एकच या ठिकाणी सगळ्यांना सवाल आहे देशाच्या इलेक्शन कमिशननी ओपन चॅलेंज दिला ओपन चॅलेंज ईव्हीएम टॅम्पर करून दाखवा एकही पॉलिटिकल पार्टी